देशभरातील नागरिकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. दोन हजार सव्वीस वर्ष सुरू झालेलं आहे. कोणत्या वस्तू महाग राहणार आणि कोणत्या वस्तू एकदम स्वस्त होत चाललेल्या आहेत, कोणत्या वस्तूचे भाव घसरत चाललेले आहेत, त्याबाबतचा सविस्तर व्हिडिओ आहे. हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर एकदम तुम्हाला अशी महत्त्वाची बातमी बघायला मिळणार आहे, महत्त्वाची माहिती बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण असा एकदम व्यवस्थित आणि स्पष्टपणे व्हिडिओ तुम्हाला दुसरीकडे कुठेच बघायला मिळणार नाही. कारण या व्हिडिओमध्ये कोणते दर कसे राहणार आहेत, कोणत्या वस्तूच्या किमती घसरणार आहेत आणि कोणत्या वस्तूच्या किमती वाढणार आहेत त्याबाबतची सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही जोपर्यंत वस्तू स्वस्त आहेत तोपर्यंत बरेच घेऊन ठेवू शकता. आणि पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडरचे बाजारभाव किती रुपयांनी कोसळणार आहेत, सध्या दर पडायला सुरुवात झालेत का व किती रुपये कमी या दोन हजार सव्वीस मध्ये राहू शकतात, सर्व माहिती आपण बघण्याचं काम करणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात सविस्तर माहितीचा विश्लेषण व्हिडिओ. बघा, आता दोन हजार सव्वीस वर्ष सुरू झालेलं आहे. दोन हजार पंचवीस वर्षामध्ये वेगवेगळी परिस्थिती बघायला मिळाली. त्यातली त्या सोन्याचे दर तर प्रचंड जे आहे ते आसमानाला टेकल्यासारखेच झाले होते. कामापेक्षा जास्त दरामध्ये वाढ होती. कारण सध्या स्थितीला जर विचार केला तर दोन हजार चोवीस मध्ये सोन्याचे दर कमी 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 म्हणजे काही ठिकाणी कमी होत होते, काही ठिकाणी जास्त होत होते, वाढताना जास्त एकदम तेजी नव्हती. मात्र दोन हजार पंचवीस वर्ष सुरू झाले आणि सोन्याचे भाव खूप तेजीत आले आणि प्रचंड वाढले. मात्र आता सोन्याचे बाजारभाव दोन हजार सव्वीस मध्ये पण वाढणार का त्याबाबतची देखील माहिती. त्यानंतर गॅस सिलेंडरचे काय रेट राहतील, दरामध्ये किती रुपयांची घसरण होईल, खरंच शंभर ते दीडशे रुपयांनी गॅस सिलेंडरचे बाजारभाव आता कोसळणार आहेत का, म्हणजे कमी होणार आहेत का, त्याबाबतची देखील माहिती आपण बघणार आहोत. त्यानंतर पेट्रोल डिझेल बाबत काय होणार आहे, पेट्रोल डिझेल मोठ्या प्रमाणामध्ये रशियाकडून येणार आहे का, त्यामुळे भारतामध्ये पेट्रोल डिझेलचे भाव जे आहेत ते खूप कमी होणार आहेत का, त्याबाबतची देखील माहिती सविस्तर असा आढावा रिपोर्ट या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यानंतर टीव्ही, त्यानंतर इतर घरगुती वस्तू, किराणा सामान, त्यामध्ये जर विचार केला तर साखर, सोले, त्यानंतर जर विचार केला तर सोयाबीनचे तेल कशा प्रकारे राहील, खाद्यतेल जास्त त्याच्या किमती किती रुपयांनी कमी होतील की यावर्षी तशा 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 वाढतच जातील, या प्रकारची देखील सर्व अशी माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी आता फक्त तुम्हाला थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आता सर्व काय अपडेट आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर बघा, आता सध्या स्थितीला जर विचार केला तर दोन हजार सव्वीस मध्ये भारतातील महागाईचा दर नियंत्रणात राहण्याची शक्यता सध्या स्थितीला वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच की जसे दोन हजार पंचवीस मध्ये दर एकदम वाढत चालले होते तसे वाढणार नाही, तर बऱ्याच दर बरेच दर असे आहेत की ते आता हजारावरून नऊशे ते आठशे रुपयांवर येणार आहेत. काही वस्तूचे दर जर पाचशे रुपये असतील तर त्याचे दर डायरेक्ट साडेतीनशे ते चारशे रुपयांवर येण्याची शक्यता आहे. कोणत्या वस्तूचे दर जर चार हजार रुपये असतील तर त्याचे दर साडेतीन हजार रुपयांपर्यंत येण्याची शक्यता आहे. म्हणजे मोठी घट आता यावेळेस होणार आहे. मात्र कोणत्या वस्तूचे दर कमी होणार आहेत आणि कोणत्या वस्तूचे दर जास्त वाढणार आहेत त्याबाबतचा देखील सविस्तर अहवाल आता जाहीर झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. दोन हजार सव्वीस मध्ये मोदी यांचा मोठा निर्णय जाहीर होण्याची शक्यता असून यामध्ये बऱ्याच वस्तूंच्या किमती अजून कमी होण्याची शक्यता आहे. यामध्ये महागड्या गाड्या असतील, टीव्ही असतील, लॅपटॉप असतील, मोबाईल असतील, त्यानंतर सोनं चांदी असेल, त्यानंतर घरगुती गॅस सिलेंडर असेल, L P G gas cylinder, त्यानंतर व्यावसायिक गॅस सिलेंडर असतील, यांच्या दरामध्ये एक घट होण्याची शक्यता आता बघायला पण मिळू शकते. नेमका मोदी आता निर्णय काय घेतील याकडे पण संपूर्ण भारतासह महाराष्ट्राचं पण लक्ष लागलेलं आहे आणि त्यांनी काय माहिती दिलेली आहे ती पण आपण सांगणारच आहोत. तसेच आता बऱ्याच जणांना एकच चिंता पडलेली आहे की गॅस सिलेंडर आणि पेट्रोल डिझेलचे तर दर वाढणार नाहीत ना, अशी चिंता बऱ्याच जणांच्या मनात आहे. पण मात्र ती चिंता आता तुमची दूर करणारा हा व्हिडिओ ठरणार आहे. त्यासाठी फक्त आता तुम्हाला थोडासा वेळ काढून शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करायचं आहे, कारण यावेळेस काही अशा वस्तू आहेत की त्या वस्तूमुळे खूप मोठा फायदा आता नागरिकांना होणार आहे, कारण त्यांची किंमत आता खूप खाली येणार आहे. जर त्या वस्तूंची किंमत शंभर रुपये असली तर ती किंमत आता सत्तर ते पंच्याहत्तर रुपयांवर येणार आहे. जर किंमत दोनशे असली तर त्याची किंमत दीडशे ते एकशे सत्तर रुपयांपर्यंत होणार आहे. म्हणजे किमतींमध्ये मोठी घट आता बघायला मिळणार आहे. तर चला या ठिकाणी आता सविस्तर अहवाल काय येतोय, तर इकडे बघा सध्या स्थितीला आता कोणत्या किमती वाढणार आहेत आणि कोणत्या वस्तूंच्या किमती कमी होणार आहेत. तर चला आता सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला लगेच दाखवतो. तर बघा या ठिकाणी सविस्तर माहिती जाहीर झालेली आहे. आता जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉनिक उपकरणे यामध्ये लॅपटॉप, टॅबलेट, गेमिंग कन्सोल आणि स्मार्टफोन महाग होऊ शकतात अशी माहिती मिळत आहे, असा एक अंदाज वर्तवण्यात येत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे रुपयाचे घसरते मूल्य आणि आयातीवरील अवलंबित्व असल्यामुळे ही स्थिती बघायला मिळू शकते. त्यानंतर जर विचार केला तर आता घरगुती उपकरणे स्वस्त होण्याची पण काही शक्यता आहेच. एअर कंडिशन एसीच्या किमतीत पाच ते सात टक्के आणि फ्रीजच्या किमतीत तीन ते पाच टक्के एक वाढ अपेक्षित आहे. म्हणजे बघा जे फ्रीज आहे ते फ्रीज बरेच जण घेतात, बऱ्याच जणांच्या घरी असते, तर या फ्रीजच्या किमतीमध्ये तीन ते पाच टक्के आता वाढ होण्याची शक्यता ही बघायला मिळणार आहे. त्यानंतर बघा आता नवीन एनर्जी रेटिंग नियमामुळे ही बदल होतील. त्यानंतर गाड्या असतील, आता मारुती सुझुकी या गाड्यांमध्ये देखील काही बदल होऊ शकतात. सध्या स्थितीला जर विचार केला तर महिंद्रासारख्या कंपन्यांनी दोन ते तीन टक्के दरवाढ करण्याचे संकेत दिले आहेत. लक्झरी कार सध्या एकंदरीत जर विचार केला तर मर्सिडीज, बी एम डब्ल्यू सुद्धा महाग होतील. तसेच आता महत्त्वाची माहितीमध्ये सोने आणि चांदीबाबत देखील समोर आलेले आहे. सोन्याचे चांदीचे दर आता काल खूप अचानक घसरले होते, एकदम मोठी घसरण काल झालेली होती. मग आता दोन हजार सव्वीस मध्ये घसरणच होत जाणार आहे का ते पण आता तुम्हाला सांगतो. आणि पेट्रोल डिझेलचे दर किती रुपयांनी कमी होणार आहेत gas cylinder चे दर किती रुपयांनी कमी होणार आहेत, आता ती राहिलेली माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता सर्व माहिती तुम्हाला राहिलेल्या तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आता ती माहिती बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर बघू शकता, सध्या स्थितीला जर विचार केला तर सोने आणि चांदीबाबत आपण सर्वात आधी पाहूयात, त्यानंतर पेट्रोल डिझेलच्या दराबाबत, त्यानंतर जे खाद्यतेल आहे, जे सोयाबीनचे खाद्यतेल असते, सूर्यफुलाचे असते, शेंगदाण्याचे असते, त्या तेलांच्या किमती कशा राहतील, त्यानंतर जर विचार केला तर डिझेलच्या किमती कशा राहतील आणि घरगुती वापरासाठी जो L P G gas cylinder असतो त्याच्या किमती किती रुपयांनी नेमक्या कमी होणार आहेत, खरंच दोनशे रुपयांनी होतील की दीडशेने होतील की शंभर रुपयांनी कमी होतील की गॅस सिलेंडरच्या किमती अडीचशे ते तीनशे रुपयांनी कमी होतील, आता याबाबतची पण माहिती तुम्हाला लगेच दाखवणार आहे. तर चला त्यापूर्वी आता सोन्या चांदीची माहिती बघूयात. सोने आणि चांदी दोन हजार पंचवीस मध्ये विक्रमी भाव गाठल्यानंतर दोन हजार सव्वीस मध्ये सोन्या चांदीच्या भावामध्ये अस्थिरता राहील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. म्हणजे जास्त काय वाढ होईल म्हणून सांगता येणार नाही, पण गुंतवणूकदारांनी योग्य माहिती घेऊनच आपला स्वतः वैयक्तिक निर्णय घ्यावा असा देखील सल्ला राहील. कारण की कोणतीही गोष्टी व काही अंदाज पाहता त्यांनी कोणताही लगेच घाई गडबडीमध्ये निर्णय घेऊ न घेऊ नये असं देखील तज्ज्ञांचं म्हणणं बघायला मिळत आहे. सोन्या चांदीच्या भावात अस्थिरता राहील असा अंदाज आहे, मात्र दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी हे दर चढेच राहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. दोन हजार सव्वीस मध्ये स्वस्त होणाऱ्या अशा बारा वस्तू बघायला मिळत आहेत की त्या बारा वस्तूंचे दर खूपच स्वस्त होण्याची शक्यता सद्यस्थितीला बघायला मिळत आहे. तर चला आता कोणत्या वस्तू नेमक्या स्वस्त होणार आहेत त्यांची यादी आलेली आहे. आता ती यादी तुम्हाला दाखवण्याचं काम करतो. या यादीमध्ये अशा बारा वस्तू आहेत की त्या वस्तू माणसाच्या एकदम गरजेच्या असतात आणि त्या वस्तू आता स्वस्त जर झाल्या तर बऱ्याच पैशांची बचत होणार आहे. म्हणजे तुम्हाला म्हणजे तुमचे दर महिन्याला तीन ते चार हजार रुपयांची मोठी बचत होऊ शकते. अशा वस्तूंच्या किमती कमी होणार आहेत. म्हणजे बघा, वर्षाला तुमचे लाखो रुपयांची बचत आता होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या वस्तूंच्या किमती आता घसरणार आहेत अशा प्रकारचा अंदाज सध्या दिसून येतोय. तर चला कोणत्या वस्तूंच्या किमती आता दोन हजार सव्वीस वर्षामध्ये एकदम कमी होण्याच्या मार्गावरती आहेत, आता ती अपडेट आणि अहवाल आपण जाणून घेऊयात. तर बघा, आपण आता गोल्डन रेट तर बघितले, गोल्डन रेट बाबत सविस्तर माहिती बघितली, गोल्ड रेट काय राहील सविस्तर अपडेट आपण पाहिले आहेत. मात्र महत्त्वाचं म्हणजे आता जागतिक बाजारपेठेमध्ये देखील महत्त्वाच्या हालचाली सुरू आहेत आणि आता कोणत्या वस्तूंच्या दर जास्त वाढणार आहे कोणत्या कमी होणार आहे ते बघत आहोत. तर बघा, आता वस्तूंच्या किमती कमी होणार आहेत, त्यामध्ये अन्नधान्य आणि भाजीपाला, चांगला मान्सून आणि उत्पादनात वाढ झाल्यास डाळी, मसाले आणि भाज्यांच्या किमतीत घट होऊ शकते. अन्नधान्य महागाईचा दर दोन पॉईंट पाच टक्के पर्यंत खाली येण्याचा अंदाज आहे. म्हणजे भाजीपाल्याच्या आणि अन्नधान्याच्या किमती यावर्षी कमी राहण्याची शक्यता असल्याने आता ही अशी अपडेट समोर आलेली आहे. मात्र सध्या स्थितीला ही एक शेतकऱ्यांसाठी चिंतेची बाब आहे, कारण शेतकऱ्यांकडे भाजीपाला असतो, जर त्याच्या किमती कमी झाल्या तर इतर नागरिकांना दिलासा मिळेल, पण शेतकरी बांधवांना थोडीशी चिंता मिळू शकते, अशा प्रकारचा हा अंदाज आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे इंधन, आता C N G cooking gas याबाबत देखील महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. जागतिक बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमती स्थिर राहिल्यास सी एन जी आणि स्वयंपाकाच्या गॅसच्या किमतीत मोठी कपात अपेक्षित आहे. म्हणजे बघा, जो घरगुती gas cylinder आपण वापरतो त्याच्यामध्ये आता मोठी घसरण येण्याची शक्यता आहे. मात्र थोडा वेळ लागेल, पण ही घसरण दोन हजार सव्वीस मध्ये येईल असा अंदाज बघायला मिळत आहे. त्यामुळे आता जर याच्यामध्ये मोठी घसरण झाली तर आता बऱ्याच ग्राहकांना जे आता असतात की त्यांना महागाईमुळे मोठ्या प्रमाणात त्रास होत असतो, अशा नागरिकांना एक मोठा दिलासा आता मिळणार आहे असं देखील आपण बोलू शकतो. तसेच एक आनंदाची बातमी म्हणजे वर्षाला तीन gas cylinder आता सर्वांना मोफत मिळवता येतील, पण यामध्ये काही अटी असतील, त्यामध्ये जर बसत असाल तर आता वर्षाला तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे वर्षाला मिळतील. म्हणजेच की राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार आणि केंद्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता वर्षाला तीन मोफत gas cylinder घेण्यासाठी आम्ही आठशे तीस रुपयांचे तीन हप्ते देत आहोत असं सरकारने सांगितलंय. एक अर्ज करा आणि दोन हजार सव्वीस मध्ये आठशे तीस रुपयांचे तीन हप्ते मिळवा. सरकार आता वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे हप्ते देणार आहे आणि त्या तीन हप्त्यामध्ये तुम्ही तीन gas cylinder घेऊ शकता असं सरकारचं म्हणणं आहे. आठशे तीस रुपयांचे असे तीन हप्ते आता येणार असून एक छोटासा अर्ज करायचा आहे. बघा, आता तुम्ही जर पिवळे केशरी रेशन कार्ड धारक असाल तर तुम्हाला याचा फायदा घेता येईल. तुम्हाला सी एस सी के सेंटरवरती जायचं आहे, अर्ज करायचा आहे. अर्ज करताना जे काही कागदपत्र लागतील ते तिथे तुम्हाला सांगितले जातील. फॉर्म वगैरे भरल्यानंतर जसे तुम्ही पात्र ठराल तसे दोन हजार सव्वीस वर्षामध्ये पूर्ण तुम्हाला गॅस सिलेंडरसाठी आठशे तीस रुपयांचे हप्ते मिळत राहतील आणि यामुळे तुमची मोठी बचत होऊ शकते. महागाईतून तुम्हाला खूप मोठा दिलासा मिळू शकतो असा निर्णयच आता राज्य सरकार आणि केंद्र सरकारने घेतलेला आहे. म्हणजेच की आता गॅस सिलेंडरसाठी सर्व नागरिकांना हे पैसे मिळणार आहेत. या योजनेचं नाव आहे अन्नपूर्णा योजना. ही योजना खूप दिवसापासून आहे, पण आता अंमलबजावणी त्याची वाढलेली असून दोन हजार सव्वीस मध्ये बहुतांश नागरिकांना या योजनेचा फायदा घेता येणार आहे आणि गॅस सिलेंडर वर्षाला तीन आता तुम्हाला मोफत भेटल्यासारखी रक्कम सरकारकडून आता मिळणार आहे. या रकमेचे तुम्ही तीन gas cylinder घेऊ शकता असं देखील सरकारने सांगितलं आहे. मग अर्ज कुठे करायचा तर सी एस सी सेंटरला तुम्हाला भेट द्यावी लागेल. तिथे गेल्यानंतर तुम्हाला हे अर्ज करायचा आहे आणि तुमची मोठी बचत तुम्हाला करायची आहे. तर चला आता आता पेट्रोल आणि डिझेलचे दर कसे राहतील त्याबाबतचा काय अहवाल आहे, काय अंदाज समोर येत आहे ती माहिती आपण पाहूयात.
तर बघा आता जीएसटी सवलती असल्यामुळे वस्तू सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या जीएसटी बदलामुळे अनेक जीवनावश्यक वस्तू, दूध, तूप, चीज, शालेय वस्तू, पेन्सिल, खोडरबर आणि हस्तकला वस्तू किमती पूर्वीच्या तुलनेत कमी राहतील. स्टील आणि ॲल्युमिनियम काही प्रमाणामध्ये औद्योगिक धातूंच्या किमतीत मंदी येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे बांधकाम साहित्य किंचित दिलासा मिळू शकतो. महत्त्वाची कारणे: रुपयाची मूल्य डॉलरच्या तुलनेत रुपया कमकुवत झाल्यास आयात केलेल्या सर्व वस्तू, उदाहरणार्थ तेल, इलेक्ट्रॉनिक्स महाग होतात. चिप टंचाई देखील बघायला मिळते. तसेच नवीन महागाई निर्देशांक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये सरकारी नवीन जाहीर करण्याची शक्यता आहे, ज्यामुळे महागाई मोजण्याच्या पद्धतीत देखील बदल हो बदल होईल आणि पेट्रोल डिझेलच्या किमतीत सध्या स्थितीला आता घट होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की रशिया युक्रेन तणाव निवळल्यास आणि कच्च्या तेलाचा पुरवठा वाढल्यास दरामध्ये पाच रुपयांपर्यंत ते सहा रुपयांपर्यंत कमतरता दिसून येऊ शकते. त्यामुळे पेट्रोल डिझेल बाबत एक सामान्य नागरिकांना, भारतातील महाराष्ट्रातील नागरिकांना मोठा दिलासा मिळू शकतो असा देखील अंदाज सध्या बांधण्यात येत आहे. ही एक दोन हजार सव्वीस वर्ष सर्वांचं आनंदी जाण्याची शक्यता आहे आणि हे वर्ष आनंदी जावं असं देखील आपल्या चॅनलच्या मार्फत सर्वांना सांगण्यात येत आहे. तर सध्या स्थितीला जर विचार केला तर आता सोने चांदी दरामध्ये सुरुवातीला घसरण राहील, मात्र पुढे चालून ते पण दर वाढण्याची शक्यता आहे असा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. ही देखील गोष्ट लक्षात घ्यावी. तर चला नेमके दर किती रुपयांनी पडणार आहेत, कोणत्या वस्तूचे कमी होणार आहेत, एका मिनिटात महत्त्वाचं सांगून टाकतो. बघा आता गॅस सिलेंडर असेल, घरगुती गॅस सिलेंडर, त्याच्या दरात कमतरता येण्याची शक्यता आहे. त्याच्या दरामध्ये कमतरता येण्याची मोठी कारणे आहेत, आता काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर गॅस सिलेंडर योजने योजनेचे पैसे सरकार आठशे तीस रुपये वर्षाला तीन वेळेस देणार आहे, यामुळे याचा फायदा पण तुम्ही नक्कीच घेऊ शकता. वर्षातून तीन वेळेस तुम्हाला याचे पैसे भेटतील. अन्नपूर्णा योजना या योजनेचं नाव आहे. या योजनेचा फॉर्म अर्ज लवकर करा आणि या योजनेमध्ये सहभागी व्हा असं देखील म्हणणं राज्य सरकारचं आहे. योजनेचा फायदा घ्या, महागाईतून मोठा दिलासा मिळेल. म्हणजे गॅस सिलेंडर तुम्हाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर घेता येतील अशी रक्कम राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट डीबीटीच्या अंतर्गत देण्यात येणार आहे. यामुळे एक मोठा फायदा सामान्य नागरिकांना, गोरगरीब गरजू महिलांना आता होणार आहे. याचा फायदा चांगला मोठ्या प्रमाणामध्ये सरकार देणार असल्यामुळे सर्वजण आता मोठ्या प्रमाणात खुश होणार आहेत अशी योजना सरकारने काढलेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर भेटूयात येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.